बा तुरी कशा वाळून गेल्यात. बा बोर बघा, हे बोर हे बघा, मी तुम्हाला दाखतोय पोपटनी खाल्ल्याला जाम, म्हणजे मिठ्ठूनी खाल्लाय जाम. बा अर्धा खाल्लाय, अर्धा राहिलाय. हे बा, हे आता खाली पाडलाय. Hey guys, good morning, welcome to new my blog. आज मी चाललो आहे बोरं खायला. तुम्हाला दाखवतो बोरचे झाड. बा किती किती बोरं पिकले तर. आणि तिथं जांबाचं झाड बी आहे. तुम्हाला जांबा बी दाखवतो. चला आपल्याला ना जाताना ही बा तुरी भेटल्यात. बा कशा काढायला आल्या तर किती आल्या तुरी. बा तुरी कशा वाळून गेल्यात. बा बोर आज काही पिकलेत, काही पिकायचे राहिलेत. बा बोर मग खालच्या फांदीला बा किती होती. बा काय पिकलेत, काय पिकत येत. बा काही खाली पडले तर. बा बोर बघा, हे बोर. बा इथं बोरीचं झाड आहे आपलं. ओके, इथं बा इथं झाड आहे पेरूचं झाड, जांब. चाललो होतं आपण आता जांबाच्या झाडाकडं. बोरीला काय एवढे बोर नाही राहिले, पडून गेले खाली. बा आता तुम्हाला दाखवतो जांब. बघा जांब, बघा ओके जांब. ओके बा किती मोठा जांब आहे. बा इथं गांधीची पोळी बी आहे. बा हे दोन किती मोठे आहेत. बा इथं जांबाचं झाड आहे, इथं बोरीचं झाड आहे. बा इथं गहू. बा कसं दिसतंय इथं. बा तिथं लिंबून आहे. इथं आपण पाळी घातली त्या दिवशी. बा इथं गहू आहे खाली. हे बा मी तुम्हाला दाखतोय पोपटनी खाल्ल्याला जाम, म्हणजे मिठ्ठूनी खाल्लाय जाम. बा अर्धा खाल्लाय, अर्धा राहिलाय. हे बा, हे आता खाली पाडलाय. बा तुम्हाला एक झाडाला की तो दाखतोय बघा. ओके, झाडाला एक अर्धा खाल्लाय जाम तसंच. ओके, मी हे दोन पेरू घेतले आता खायला.
आपण आलतो तिकडं बोरी करतो आपण बोरीची फांदी आणि शिवरीचा पाला घेऊन आलेलो ते बघा. काढायला टाकायचे आता नेऊन. आपण आता बोर दाखवेल तुम्हाला, जाम दाखिला. तर ब्लॉग करू तिथं समाप्त. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.